मुलांनो, आज आपण एक नवीन खेळ खेळणार आहे. खरं तर मूळ संकल्पना माहिती आहे तुम्हाला संगीत खुर्चीची, पण खुर्च्या जमा करणं, त्या ठेवणं आणि साहित्य असणं नसणं ह्या सगळ्या गोष्टी येतात आणि त्यामुळे आपला खेळ होत नाही. आणि संगीत खुर्चीमध्ये फक्त खुर्ची पटकावणे एवढंच होतं. आपल्याला मात्र याच्यातून पटकवायचं तर आहेच, काही ना काहीतरी मिळवायचं तर आहेच, पण त्यासोबत आनंद लुटायचा आहे आणि त्यासोबत सामान्य ज्ञान सुद्धा मिळवायचं आहे. त्यासोबत श्रवण क्षमता म्हणजे ऐकण्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. कळलं? तर खेळाचं नाव आहे बेडकांची संगीतखुर्ची. बेडकांना पण ऐकायला फार आवडतं. आता हे सगळे कडेने बेडूक बसलेले आहेत. बेडकांची संख्या आहे 13 आणि तळी मात्र 11चे. एका तळ्यात एकच बेडूक राहू शकणार, एका तळ्यात एकच बेडूक राहू शकणार. प्रत्येक राऊंडला एक तळ आपण कॅन्सल करणार आणि दोन मुलांना तळी मिळणार नाहीत. संगीत बंद झाल्याबरोबर तळ्यात उडी मारायची, बेडूक उडी. आणि ज्याला मिळणार नाही त्यांना काय होणार, इथं मी प्रश्न विचारणार, त्याचं उत्तर आलं तर ते परत खेळायला त्यांना मिळणार. चला, ओके, स्टार्ट. चला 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 चला, खूप गर्दी झाली. चला पुढे. ओ चुकला चुकला, तू जाऊ शकतो पुढं. हा आता हा बघ, हे दोन जण राहिलेत, या दोघांना तळ मिळालेलं नाही. डराव डराव एकदा करा जरा, संगीत थांबलं की डराव डराव करत जा, म्हणजे छान वाटेल. अजून बेडकाचा आवाज डराव डराव. बेडकाची माहिती वाचली का बाई? बेडूक खेळ घेणार म्हणल्यानंतर बेडकाचेच प्रश्न विचारणार की नाही? हो किंवा नाही एका मिनिटात उत्तर द्यायचं. हा, बेडूक अंडज की सस्तन? चूक. आता अंडज तो म्हटल्यानंतर एक उत्तर कॅन्सल होणार, दोघे आउट झालेले आहेत. चला आता याची संख्या किती झाली? मुलांची संख्या 3 आणि 3 6 आणि 3 9 आणि 10, म्हणजे गोला इतकेच झालेत, बरोबर. आता आपल्याला 2 तळी कॅन्सल करायची. चला बरं, इथलं एक तळ आणि तिकडचं एक तळ कॅन्सल करा. चला पुसा बरं, पुस बरं पटकन. हा, आणि तुम्ही बाहेर थांबा तळ्याच्या. इथलं कॅन्सल, ते कॅन्सल केलं का? बरं राहू दे. चला हा करा आता, हा करा पटकन.
हा, हे तळ नाहीये, याच्यात रॉंगची फुली मार मर, म्हणजे लक्षात येईल. हा, नाही तर तेच तळ समजून.
लाल पेनाने मार, लाल पेन.
हा, लाल हे तळ नाहीये. हा, तिकडचे एक कर. हा, आता दोन तळी आपण कॅन्सल केलेली आहेत. हा, चला सुरू. 1 2 3 स्टार्ट. तमाशा किती आहेत बाई शिकवणाऱ्या माझ्या,
वेळ घालवू नका तो परत येत नाही. वेळ घालवू नका तो परत येत नाही.
हा हा, आता हा तो तू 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 आउट आणि तो आउट. या चला, यांना दोन बेडूक मिळालेले आहेत, यांना तळ मिळालेले नाही. आता तुम्ही दुसरं तळ शोधा बाय. तळ्यातच राहावं लागणार. बेडकाचा प्रश्न आहे. बेडूक जो आधी देईल त्याला समानार्थी शब्द काय? बेडकाचा समानार्थी शब्द. 3 2 1 फिनिश. चला चला 1 2 3 स्टार्ट. वाय थांब थांब थांब, आपल्याला पण कॅन्सल झाले ना. आता दोन तळी कॅन्सल करावी लागतील. इकडं हे एक कॅन्सल कर, इथलं एक कर, रॉंग कर याला. हा, आणि तिकडचं कर दीपकच्या इथलं. हा, चला 1 2 3 स्टार्ट.
वेळ घालवू नका तो परत येत नाही.
हा, कोणाला मिळालं नाही? हा, दोघांना. हे दोन बेडूक आहे, त्यांना तळ मिळाले नाही. खूप छान. पायाचा व्यायाम होतोय ना? पाय दुखायला लागलेत, पण कधीतरी पाय दुखायला पण लागले पाहिजे, तरच आपला स्नायूंचा व्यायाम होतो. हा, चला, बेडकाला समानार्थी शब्द तुम्ही विचार नाही केला? 3 2 1. चला चला सुरू. हा, गोल कॅन्सल करा, इथला एक. हा, आता इथला एक. हा, इथला एक कर. हा, चला 1 2 3 स्टार्ट. चला, कोणते बेडूक दोन? चला आतमध्ये. 3 बेडूक उरले. हा, तू इथं जा. हा, बर ठीक आहे, चला. हे दोन बेडूक, लक्ष पाहिजे, लक्ष. कोणतं तळ रिकाम आहे? खेळात फार लक्ष असावं लागतं. हा, बेडकाचा सामान मंडूक, मंडोक. हा बेडूक. चला, जागा नाही. हा चल उभा बस तिथं. हा हा, एक तळ एकच करा आता, कॅन्सल एकच. हा, 1 2 3 स्टार्ट.
शिकवणाऱ्या माझ्या तिथे आहेत बाई, शिकवणाऱ्या माझ्या तिथे आहेत बाई.
चला
कशा
चला, कुठं कुठं तिकडे तळे. हा आता तू तू आउट. हा हा, तू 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 पुढे, तू आउट. हा आता बेडकाची माहिती आपण घेतली. आता कूपमंडूक, मंडूक हा समानार्थी शब्द सांगितला, त्यातला कूपमंडूकचा अर्थ काय? कूपमंडूक आपण खूप स्कॉलरशिपला पाठ केला, आपण विसरत चाललेलो आहोत. कूपमंडूक वृत्तीचा आहे. हा कूपमंडूक वृत्तीचा आहे.
म्हणजे विहीर
हा कूप म्हणजे विहीर, पण पुढं
आणि मंडूक म्हणजे बेडूक.
हा, पण मग त्याचा अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? 3 2 1. वेळ संपलेली आहे. चला दोन दोन गोल कमी करा. हा चल बाजूला. दोनच बेडूक राहिलेत आणि तळी किती आहेत? हा 4 जण आहेत ना, तू पण आहे ना खेळायला? हा दोनच तळी आहेत. चला फास्ट पळावं लागणार आहे. 1 2 3 स्टार्ट.
घालवू नका तो परत येत नाही, वेळ घालवू नका तो परत येत.
कडेने. हा दोन बेडूक उरले, काय हरकत नाहीये. हा प्रश्न, कूपमंडूकचा अर्थ येईल का सांगता कोणाला?
अहंकार वृत्तीचा.
हा नाही, कूपमंडूक.
अहंकार.
हा ये दीपक, ये इकडं. मग अशी नाही आलं बेडकाला, आता आले. कूपमंडूक म्हणजे संकुचित वृत्तीचा. त्याने उत्तर सांगितलेलं आहे, काही हरकत नाहीये. आता एक गोल कॅन्सल करा. आता एका तळ्यासाठी दोघांची लढाई. चला 1 2, तू नको खेळू आता. हा उत्तर सांगितलं, तुझं कौतुक आहे. 1 2 3 स्टार्ट.
वेळ घालवू नका तो परत येत नाही.
हा याला मिळणार. हा यश विजेता झाला. यश खेळायला नको म्हणत होता. हा हा बघू आता याला प्रश्नाचं उत्तर आलं तर याला परत संधी देऊयात. बेडकाच्या पिल्लाला काय म्हणतात?
बेडकाच्या पिल्लाला इंग्लिशमध्ये टेडपोल म्हणतात.
इंग्लिशमध्ये टॅडपोल म्हणतात, मराठीतून काय म्हणतात? 3 2 पिल्लू.
पिल्लू.
उत्तर बरोबर आहे. चला परत एकदा संधी. 1 2 3 स्टार्ट.
वेळ घालवू नका तो परत
ए खाली खाली वा, खाली वा, खाली वा. यस.
ए हा, असे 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 मधून मधून पळाले. परत लाव. हे काय झाले, वाकून पळाले नाहीत आणि एकमेकांच्या पुढे गेलेले नाहीत. चला, हा, कडे कडे ने.
प्रश्नात आम्ही.
ए खाली बघ. हा, यश विजेता झालेला आहे. याला परत एकदा प्रश्न विचारूया. बेडूक दमलाय, बेडूक दमलाय. बेडूक साधारणपणे आपल्याला किती दिवस दिसत नाहीत?
हो मॅडम.
किती दिवस दिसत नाही?
60.
60 दिवस. 3 2 1.
मॅडम 62.
उत्तर. हा चल. 8 महिने दिसत नाही. यशला आपण विजेता करूया. 6 ते 8 महिने. आपल्या नवोदयच्या पुस्तकात बेडकांबद्दल एक उतारा होता सुंदर, त्याच्यामध्ये सगळी बेडकांची माहिती होती. तर अशा पद्धतीने खरं तर बेडकाचं सामान्य ज्ञान तुम्हाला मिळावं हा उद्देश समोर ठेवून हा खेळ आपण खेळलेलो आहोत. जरूर तुम्ही हा खेळ खेळा आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत सगळे रिलेटिव्ह एकत्र येतात, ट्रिपला जातो तेव्हा सुद्धा हा खेळ खेळता येईल. व्यायाम होणं, आनंद मिळणं आणि सामान्य ज्ञान मिळणं हा सुद्धा उद्देश आहे. यूट्यूबवरच्या सर्व श्रोत्यांनी, प्रेक्षकांनी आपल्या शाळेत हा खेळ नक्की खेळा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.